नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यांना माहितीच झाले असेल की आपल्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांनी वाढ झालेली आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेने याबद्दलचे परिपत्रक प्रसारित केलेले आहे. तर नक्की या परिपत्रकात काय सांगितले आहे ते आपण सविस्तर बघू. तर सुरुवातीला आपण विषय बघू. तर महानगरपालिका कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्याच्या महागाई सहाय्याच्या दरात वाढ करण्याबाबत. तर जे आपले बीएमसी चे कर्मचारी, त्यानंतर निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होण्याबाबतचे परिपत्रक आहे. तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्याच्या महागाई सहाय्याच्या दरात वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच पूर्वी जो आपला महागाई भत्ता पन्नास टक्के होता तो आता तीन टक्के वाढून पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के झालेला आहे. आणि पूर्वी जो आपला घरभाडे भत्ता हा सत्तावीस टक्के होता तो आता सत्तावीस टक्के वरून तीस टक्के झालेला आहे. म्हणजेच एकूण सहा टक्के वाढ आपल्या पगारात आता होणार आहे. आता ही सहा टक्के वाढ झालेली आपण बघितली, पण ही वाढ कधी आपल्याला मिळणार हा प्रश्न आपल्या मनात आला असणार. तर या प्रश्नाचे उत्तर बघण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट तसेच सरकारी योजनांचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर परिपत्रकाची पीडीएफ फाईल आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आता महत्वाच्या प्रश्नाकडे. तर आता ही सहा टक्के वाढ झालेली आहे, ती वाढ आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये जो आपल्याला पगार मिळणार आहे त्यामध्ये मिळणार आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे यानुसार तुम्हाला एरियस सुद्धा मिळणार आहे आणि हा एरियस तुम्हाला एक जुलै दोन हजार चोवीस पासून मिळणार आहे. म्हणजेच एकूण सहा महिन्याचा तुम्हाला एरियस सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, हे महत्वाचे अपडेट तुम्हाला आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.